नमस्कार, इंग्रजी शिकुया या चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आणि इंग्लिश शिकण्यासाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. दररोज आपण इंडियन एक्सप्रेस या न्यूजपेपरमधील एडिटोरियल पेजवर असणाऱ्या आर्टिकलमधील अवघड शब्दांचे अर्थ पाहत असतो. त्या व्हिडिओमध्ये कमीत कमी 100 ते 110, 120पर्यंत एवढे शब्द असतात. ते व्हिडिओ जर तुम्ही दररोज पाहिले आणि त्या व्हिडिओमधून किमान दररोज 5 शब्द तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये त्यांचे अर्थ कळवले किंवा ते 5 शब्द तुम्ही पाठ केले तर तुम्हाला ते खूप लक्षात राहतील. आणि वर्षभरात असे दररोज 5 शब्द करून तुमचे एकूण किती शब्द होतात ते लक्षात घ्या. वर्षभरामध्ये तुम्ही दररोज 5 शब्द केले तर बरेच शब्द तुम्हाला पाठ होतील आणि तुम्हाला वाचण्याचा पण सराव होईल, तुम्हाला त्या शब्दांचे अर्थ पण कळतील, तुमचा आत्मविश्वास वाढेल इंग्रजीबद्दलचा, तुम्हाला भीती वाटणार नाही, तुमच्या मनातील भीती जाईल. त्यामुळे दिवसातून कमीत कमी 5 शब्द तरी पाठ करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. आज आपण इंडियन एक्सप्रेस या न्यूजपेपरमधील एडिटोरियल पेजवरील नोबेल प्लीज पीस या आर्टिकलमधील अवघड शब्दांचे अर्थ पाहणार आहोत. त्या अगोदर तुमच्यासाठी एक गोष्ट, या व्हिडिओमधून कमीत कमी 5 शब्दांचे स्पेलिंग आणि अर्थ कमेंटमध्ये नक्की कळवा. Trigger, TRIGGER, trigger म्हणजे कारणीभूत ठरणे किंवा घडवणारा घटक. नोबेल, NOBEL, Nobel म्हणजे नोबेल पुरस्कार. नोबेल हा एक पुरस्कार आहे. Honour, HONOUR, honour म्हणजे सन्मान. Demands, DEMANDS, demands म्हणजे मागण्या किंवा गरजा. The age, THE, the, AGE, age, the age म्हणजे सध्याची काळाची गरज. हर्ड, HEARD, heard म्हणजे ऐकले आहे. हेअर हे V1 म्हणजेच क्रियापदाचे पहिले रूप आहे आणि हर्ड हे क्रियापदाचे दुसरे रूप आहे. Ingratiate, INGRATIATE, ingratiate म्हणजे खुशामत करणे किंवा मर्जीत बसणे. Powerful man, POWERFUL, powerful, MAN, man, powerful man म्हणजे प्रभावशाली व्यक्ती. दस, THUS, दस म्हणजे त्यामुळे किंवा म्हणून. ॲकोलेड, ACCOLADE, ॲकोलेड म्हणजे गौरव किंवा पुरस्कार. Latter, LATTER, latter म्हणजे दुसरा किंवा नंतरचा. कव्हेटिंग, COVETING, coveting म्हणजे हव्यास ठेवणे किंवा खूप इच्छा करणे. Pledged, PLEDGED, pledged म्हणजे वचन दिले किंवा वचनबद्ध. Nominate, NOMINATE, nominate म्हणजे नामनिर्देश करणे किंवा शिफारस करणे. Perhaps, PERHAPS, perhaps म्हणजे कदाचित. Consider, CONSIDER, consider म्हणजे विचार करणे.
Proposal, PROPOSAL, proposal म्हणजे प्रस्ताव. Seriously, SERIOUSLY, seriously म्हणजे गांभीर्याने. प्रिपेअर्स, PREPARES, prepares म्हणजे तयारी करणे. रिसीव्ह, RECEIVE, receive म्हणजे स्वीकारणे किंवा मिळवणे. अचीव्ड, ACHIEVED, achieved म्हणजे साध्य केले किंवा यश मिळवले. क्लेम्स, CLAIMS, claims म्हणजे दावे करणे. Another matter, ANOTHER, another, MATTER, matter, another matter म्हणजे वेगळी बाब किंवा दुसरा मुद्दा. पीस, PEACE, piece म्हणजे शांतता. ड्वेल, DWELL, dwell म्हणजे विचार करणे किंवा वेळ घालवणे. समटाईम्स, SOMETIMES, sometimes म्हणजे कधीकधी. इंटेन्शन्स, INTENTIONS, intentions म्हणजे हेतू किंवा उद्दिष्टे. इनफ, ENOUGH, enough म्हणजे पुरेसे. चोझन, CHOSEN, chosen म्हणजे निवडलेले. लॉरिएट, LAUREATE, laureate म्हणजे पुरस्कार विजेता. व्हिजन, VISION, vision म्हणजे दृष्टिकोन किंवा कल्पना. Nuclear weapons, NUCLEAR, nuclear, WEAPONS, weapons, nuclear weapons म्हणजे अण्वस्त्रे. Expressed, EXPRESSED, expressed म्हणजे व्यक्त केले. Confessed, CONFESSED, confessed म्हणजे कबूल केले. Partially correct, PARTIALLY, partially, CORRECT, correct, partially correct म्हणजे अंशतः बरोबर. एन्शुअर, ENSURE, ensure म्हणजे खात्री करणे किंवा निश्चित करणे. ड्रॉप, DROP, drop म्हणजे सोडून देणे. Hand out, HAND, hand, OUT, out, hand out म्हणजे वाटप करणे. Claimant, CLAIMANT, claimant म्हणजे दावेदार. Deserved, DESERVED, deserved म्हणजे पात्र असलेले किंवा हक्काचे. Getting work done, GETTING, getting, WORK, work, DONE, done, getting work done म्हणजे काम करून घेणे. डिस्पाईट, DESPITE, despite म्हणजे असूनही. In a time, IN, in, A T I M E time, in a time म्हणजे अशा काळात. Often, O F T E N, often म्हणजे अनेक वेळा किंवा नेहमी. Petitions, P E T I T I O N S, petitions म्हणजे याचिका. Instant, I N S T A N T, instant म्हणजे त्वरित किंवा लगेच. Gratification, G R A T I F I C A T I O N, gratification म्हणजे समाधान किंवा तृप्तता. धन्यवाद.